नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. शरीराला त्याच्या प्रत्येक अवयवाला व्यायाम असला पाहिजे याबद्दल जगामध्ये कुणाचंही दुमत नाही. हा उपदेश मान्य केल्यानंतर त्या व्यायामाबद्दल चुकीच्या गोष्टी घडण्याची सर्वाधिक शक्यता असते. पहिलं सूत्र, कोणत्याही कर्माचा हीनयोग, अतियोग आणि मिथ्यायोग होता कामा नये. त्यामुळे शरीरामध्ये रोग निर्माण होऊ शकतात आणि त्याचा सम्यक योग झाल्यास आरोग्य प्राप्त होते, असं सूत्र आयुर्वेदाने उपदेशरूपाने ग्रंथात वर्णन केलेलं आहे. त्यामुळे व्यायाम कोणी करावा, किती करावा, केव्हा करावा याला आपोआपच महत्त्व प्राप्त होतं. यामध्ये चुका होण्याची शक्यता अधिक असल्याने आपण त्यावर आज चर्चा करत आहोत. व्यायाम म्हटलं तर सगळ्यांनी करावा. अगदी लहानापासून वृद्धांपर्यंत शरीराच्या सर्व अवयवांना व्यायाम होईल अशा प्रक्रिया केली पाहिजे. तथापि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या कामाच्या स्वरूपात शरीराच्या सर्व घटकांना व्यायाम घडत असेल तर आणखीन अधिक प्रमाणामध्ये व्यायाम करावा का हा प्रश्न उभा राहतो. एक गोष्ट मात्र खरी की ज्यांना त्या व्यायामावर आधारित काही कर्म करायचे असेल तर त्यांनी तशा प्रकारचा व्यायाम करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ पैलवान, त्यांनी व्यायाम करणं हे अगत्याचा भाग आहे. त्याशिवाय त्यांना कुस्ती इत्यादी प्रकारामध्ये यश संपादन करता येणार नाही. वेगवेगळ्या प्रकारचे खेळाडू त्या त्या खेळासाठी म्हणून योग्य त्या व्यायामाची निवड करत असतात आणि ती केली पाहिजे. याचबरोबर व्यायाम सगळ्यांनी करावा असं म्हटलं असलं तरीसुद्धा कुणी व्यायाम करू नये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आजारी माणसांनी व्यायाम न केलेला चांगला. आपल्याला आठवत असेल, कोरोनाच्या काळात रुग्णालयामध्ये नाच गाणे करणं, व्यायाम करणं अशा प्रकारची जी व्यवस्था अस्तित्वात आणली गेली ती पूर्णतः आयुर्वेदशास्त्राच्या दृष्टिकोनातून चुकीची आहे. भारतीय तत्त्वज्ञानाच्या अनुषंगाने एक उदाहरण पाहणं आवश्यक आहे.
त्यामध्ये राजाने कोणता व्यायाम करावा याबद्दल काही माहिती दिली आहे. तर राजाने मृगया नावाचा व्यायाम करावा असं म्हटलेलं आहे. मृगया म्हणजे हरणाची शिकार करणे आणि हरणाची शिकार राजाने करावी त्यामुळे त्याचा व्यायाम होतो असा त्याचा साधा अर्थ आहे. मग राजाने दुसऱ्या प्रकारच्या व्यायामाऐवजी याला प्राधान्य का देण्यात आले? त्याची कारणं आहेत. हरणाची शिकार करताना रानावनातून वाट नसलेल्या स्थितीमध्ये उंच सखल जागेतून त्याचा पाठलाग करावा लागतो. त्या अशा अडचणीच्या जागेतून धावण्याचा व्यायाम आणि तोल सांभाळून धनुष्यबाण चालवण्याच्या स्थितीमध्ये असण्याची प्रक्रिया, त्यातही अचूक नेम धरणे ही गोष्ट आणि राजा हा शासनकर्ता असल्यामुळे अशा ठिकाणी त्याच्या दयाभाव निर्माण न होणे या गोष्टी महत्त्वाच्या असतात. शत्रूवर किंवा ठरवलेल्या गोष्टीवर यशस्वी होण्यासाठी राजाला शासन करताना दयावान होऊन चालत नाही. याशिवाय युद्धामध्ये सर्व अस्थिरता असताना आपल्या लक्ष्याचा अचूक वेध घेण्याची क्षमता प्राप्त व्हावी म्हणून राजाला आपल्या व्यवसायानुसार एकाच वेळी हे साध्य व्हावं म्हणून मृगया नावाच्या व्यायामाचे केलेला हा युक्तिपूर्वक भाग आहे. त्याला या अनुषंगाने महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपलं जे कर्तव्य आहे, कर्म आहे, त्याला उपकारक होईल अशा पद्धतीचा व्यायाम असावा हा त्यामागचा उद्देश आहे. जे रुग्णालयामध्ये आहेत, ज्यांना शरीराची शुद्धी करावयाची आहे, त्याला आयुर्वेदाच्या परिभाषेमध्ये पंचकर्म म्हणतात, त्यांनी व्यायाम करू नये. आपल्या शरीरातल्या आतल्या भागातले आहारातल्यापासून निर्माण झालेले भाव शरीराच्या बाह्य भागापर्यंत सूक्ष्म पेशीपर्यंत पोहोचवले जातात. ते ज्या कारणाने पोहोचवले जातात त्या कारणामध्ये व्यायाम हा एक शब्द आहे. आयुर्वेदाच्या उपदेशात तो येतो आणि तिथपर्यंत गेलेल्या त्या भावपदार्थातून जे मलभाग तयार होतात ते पुन्हा शरीराच्या माध्यमाकडे आणताना जी उपाययोजना सांगितली आहे त्यामध्ये वाताचा निग्रह म्हणजे वातावर विजय मिळवणं म्हणजेच त्यासाठी व्यायाम न करणं हा उपदेश केलेला आहे. त्यामुळे आजारी माणसांनी रुग्णालयामध्ये व्यायाम न करणं हे सर्वात उपयोगाचं आहे.
वरील बाबींचा विचार करता आजकाल अनेक प्रकारच्या व्यायामशाळा निर्माण झालेल्या आहेत आणि त्यातून वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम केले जातात, करून घेतले जातात आणि त्यासाठी शुल्कही आकारले जाते. हे व्यायामाचे प्रकार जिममध्ये चालतात. त्यामध्ये आपला तो व्यवसाय आहे किंवा आपण काय करू शकतो याचा विचार न करता प्रत्येकाने सारखाच व्यायाम केला पाहिजे, तो वाढवला पाहिजे अशा प्रकारची योजना केलेली असते. मात्र तो किती असावा याबद्दल कोणतेही मापन अस्तित्वात नाही. आणि म्हणून व्यायाम कोणी किती करावा याबद्दलचा उपदेश आयुर्वेदशास्त्रामध्ये निश्चितपणे करून ठेवला आहे. व्यायाम किती करावा याबद्दलचं आयुर्वेदिक शास्त्राने दिलेला उपदेश हा महत्त्वाचा आहे असं वाटतं. कारण प्रत्येक व्यक्ती ही जर वेगळी असेल, तिचं वय वेगळं असेल, त्या व्यक्तीच्या कामाचं स्वरूप वेगवेगळं असेल, तर सगळ्यांसाठी एकच प्रकारचा व्यायाम उपयोगाचा नाही हे आपल्या लक्षात आलं असेल. त्यामुळे आयुर्वेदशास्त्रात उपदेश केल्यानुसार म्हटले आहे की आपल्या शरीराच्या अर्धशक्ती इतका व्यायाम करावा. मग पुढे प्रश्न असा उभा राहतो, ही अर्धशक्ती मोजायची कशी? आणि प्रत्येकाची अर्धशक्ती ही आपोआपच वय, बाल, तारुण्य, वृद्धावस्था, आजारी अवस्था किंवा एखाद्या विशिष्ट अवस्थेमध्ये वेगवेगळी असू शकते आणि ती मोजण्याचं प्रत्येकाचं माप हे आधुनिक काळात निश्चित केलेलं नाही. आयुर्वेदाने या प्रत्येकाच्या बाबतीत हे माप निश्चित करून ठेवलेलं आहे. त्यासाठी म्हणून दोन निकष सांगितलेले आहे. मग ती व्यक्ती कोणीही असू देत, व्यायाम करताना जर कपाळावर घाम आला किंवा नाकाने श्वास घेण्याच्या ऐवजी मुखाने श्वास घेण्याची वेळ आली तर त्या व्यक्तीची निम्मी शक्ती संपली असा अर्थ घेतला गेलेला आहे. आणि त्याचा उपयोग असा आहे की अर्धशक्ती संपली की व्यायाम त्यावेळी थांबवायला हवा, अन्यथा तो वातप्रकोप होतो आणि त्या प्रकोपाने अनेक प्रकारचे व्याधी निर्माण होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ एखादा हमाल आणि त्याच्या कपाळावर घाम येतोय, तोंडाने श्वास घ्यावा लागतोय, अशा प्रकारची अवस्था आणि सतत ती राहणार असेल तर त्याची अर्धशक्ती संपल्याने त्याच्या पुढच्या आयुष्यात अनेक प्रकारचे व्याधी निर्माण होण्याची शक्यता असते. व्यवहारामध्ये तशा प्रकारच्या घटना घडून येतात हे निश्चित आहे.
राजयक्ष्मा नावाचा जो टी बीसारखा आजार आहे त्यामध्ये व्यायाम हे एक प्रमुख कारण सांगितलेलं आहे. अर्थातच व्यायाम म्हणजे त्याचा अतियोग झाल्यास त्या अतियोगाने ही सगळी लक्षणं निर्माण होतात. आपली अर्धशक्ती संपल्यानंतर तो व्यायाम थांबवला पाहिजे किंवा आपलं कर्तव्य करताना जो आपोआपच व्यायाम होतो तोही अर्धशक्ती संपल्यानंतर आपण थांबलं पाहिजे, विश्रांती घेतली पाहिजे, तर साम्य अवस्था तशीच राहील, अन्यथा राहणार नाही. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. आजारपणात काही प्रमाणात व्यायाम करता येणार असेल तर त्या व्यक्तीची अर्धशक्ती ही लवकर समाप्त होणार आहे. ज्याला ताप आलेला आहे त्यांनी व्यायाम करण्याचा विचार केला तर त्याची अर्धशक्ती लगेचच संपण्याची शक्यता आहे. म्हाताऱ्या व्यक्तीची अर्धशक्ती लवकर संपणार आहे. तरुण माणसाची अर्धशक्ती वेगळी संभवते. म्हणून त्या अर्धशक्तीच्या अनुषंगाने प्रत्येकाने आपला व्यायाम अर्धशक्तीनुसार करणे आवश्यक आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. पुढील भागात आपण व्यायाम केव्हा करावा आणि त्यावेळी आपला आहार कसा असावा याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.